श्री swamisamarth. सव्वीस February दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीचा सण हा शिव आणि शक्तीच्या मिलनाचे प्रतीक आहे. म्हणजेच या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता. हिंदू शास्त्रानुसार या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा आराधना केल्यास आपल्या कार्यातील अडथळे दूर होऊन आपल्याला इच्छित फळ मिळते. भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी काही गोष्टी अर्पण करू, त्यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी येईल, आपल्या प्रयत्नांना यश भेटेल. सगळ्यात पहिल्यांदा भगवान शंकराला म्हणजेच त्यांच्या शिवलिंगाला या दिवशी दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर ते शिवलिंग स्वच्छ पुसून त्यांना देव्हाऱ्यात आसनस्थ करावे. शिवलिंगाला भस्म लावावे. शिवलिंगावर एक मूठ काळे तीळ अर्पण करावे. शिवलिंगावर तीन पानाचे एक बेलपत्र अर्पण करावे. शिवलिंगावर एक धोत्र्याचे फूल किंवा फळ मिळाल्यास अर्पण करावे. कोणतेही पांढरे फूल मिळाल्यास तेही अर्पण करावे. हे सर्व झाल्यावर हात जोडून प्रार्थना करावी. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी पूर्ण दिवस भगवान शंकराचे नामस्मरण करावे. पंचांगानुसार सव्वीस February सकाळी अकरा वाजून नऊ मिनिटांनी महाशिवरात्र सुरुवात होईल, तर सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. या दिवशी राहू काळ बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल, तो दोन वाजेपर्यंत असेल दुपारी. या दिवशी प्रदोष काळात पूजा आराधना केल्याने अधिक फळ मिळेल. त्यामुळे या दिवशी पूर्ण मनोभावनेने भगवान शंकराचे अशा पद्धतीने पूजन केल्याने तुमच्या ज्या ज्या कार्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत ते दूर होतील आणि तुम्हाला तुमचे इच्छित फळ मिळेल. ओम नमः शिवाय. ओम श्री swamisamarth.